भंडार तीरा खांद्यावरी काळा कांबळा, किती गाव तुझे गुण, शब्द पडते मजला गुण, देवामध्ये देव तू महान, बिरुदेव नाव छान. कासलिंग बिरदेवाचा वरदात माझ्या शिरावर, थाप मार डिंबाड्या ढोलावरे. सुंबराने मांडले हो गड्या, सुंबराने मांडले गा, हडमी मारू कुणाला हो गड्या, हक मारू कुणाला वे. करड्या माझ्या लाडीला हो गड्या, करड्या माझ्या लाडीला गा, अगनीच्या झाडाला हो गड्या, अगनीच्या झाडाला हो. बसल्या सभेला माय माझ्या बापाला, या बापाला लीन तुमच्या चरणाला हो, हो मी वरी गातो सभेला गा. जातोय माझ्या मार्गाला, जातोय माझ्या बघाव मार्गाला, गडे माझ्या गाण्याला, गडे माझ्या बघाव गाण्याला. अशी गेल्या निघुने, लेख नाही तुमची मरणारे, लेख नाही मरणारे, तिच्या बघा आता पोटाला.
कोणीतरी देवाचा अवतार आणि कोणीतरी देवाचा अवतार, देवा याचा अवतार अवतार आणि सुरवंतीच्या पोटाला येणार. बघाया होत्या सांगते दाशी जाऊन होत्या बोलते, राजा माझ्या धुरताला धुरताला, हे राजा माझ्या धुरताला धुरताला, राजा माझ्या धुरताला धुरताला, हे राजा माझ्या धुरताला धुरताला. त्या पुढे पडलो माझ्या असणाऱ्या त्या शासनाया घरवाड्याला राजा धुरताला दाशी जाऊन लागले होत्या म्हणायला, तुम्ही काय वाटत ते पर्याय करा, पण गंगा सुरांतीच्या पोटातला गर्भ हा मरणारा नव्हे बर का.
झालं काय? तसा तो म्हणून करता दासी जाऊ लागल्या त्या सांगायला राजा ऐकून घेत होता तसा तो त्यावेळी.
अरे सत्वधारी माऊली आठ महिने पूर्ण झाल्यात तिला, नववा महिना पूर्ण होणार त्याच वेळेला.
झालं काय?
नऊ महिने पूर्ण झाले की तिची वेणीपणी करायला, तिला आंघोळ घालायला दास दासी पाठवून द्यायच्या आणि काय करायचं त्यावेळेला,
तसा तो म्हणून करता राजानं विचार केला होता स्वतःच्या मनाला तसा तो त्यावेळी.
एका एका बघा हंड्याला, या हंड्याला, एका एका बघा हंड्याला, सात सात कड आणावे आणावे, सात सात कड आणावे, सात सात कड आणावे आणावे, सात सात कड आणावे, पाणी तिला बघा घालावे घालावे, पाणी तिला बघा घालावे. जळून त्या बघा पुळून, ही गंगा जाईल बघा मरून, गंगा बघा मरून की मरून, गंगा राहिलं बघा मरून. एवढ त्या बघा म्हणताना की म्हणताना राजा याच्या बघा दाशी आणि गेल्या पाणी तिला घालायला की घालायला, गेली फणी तिची करायला. सुरनगरी हल्याळाच्या तिरी देवी माया का भारी खिडकी दूरवरी पाहून चंद्र हा मनात दचकला आणि शिखरावरी झेंडा फडकेला फडकेला, शिखरावरी झेंडा फडकेला आणि फडकेला, शिखरावरी झेंडा फडकेला फडकेला, शिखरावरी झेंडा फडकेला. कोण पडल बघा राजा धुरतानव सांगितल्या या बघा प्रमाणे आणि सांगितल्या प्रमाणे गिव काशी चालल्या बघा निघून, काशी गेल्या निघून गिव. गेल्या त्या बघा निघून, काशी गेल्या निघून बिव. राजा या बघा मदाला गंगे राजा मदाला बिव. तुझा गेले मयाळो बाप तुझा मयाळो किवे, तुझ्या मग या मग बापाने पाणी तुला घालायला किवे. तुला पाणी बघ आता घालायला वेगळी फणी तुझी बघ करायला पाठवून दिलं आम्हाला, पाठवून दिलं आम्हाला, पाठवून दिलं आम्हाला, पाठवून दिलं आम्हाला.
पुण्या या शेजारी देवाची जेजुरी, देव माझा मल्हारी बसला घोड्यावरी. पाहून चंद्र हा मनात दच गेला आणि भंडाऱ्यात हिरा चमकला चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला. शिवा कोड पडू असणारी सटुलारी माऊली जंगल झाडीला आणि सुईन करते हंकार कंकार दोन दाशी येऊन म्हणून त्या बाप लय मयाळू, बाप लय दयाळू, तुला वेणीफणी करायला, तुला पाणी घालायला तुझ्या बापानं लावून दिले म्हणल्या बरोबरीला.
झालं काय? म्हणल्या बरोबरीला कोड पडला होता गंगेला आनंद आनंद झाला होता स्वतःच्या माडीला तो त्यावेळी.
बायाने हांडे ठेवलं पाणी कापायला, एका एका हांड्याला सात सात वेळा दान आलं होतं आणि पाणी लाल भडक केलं होतं. आता हे पाणी घालायचं म्हणलं अंगावर ओढणार, आपल्याला पोळणार,
आपला हात काय राहणार नाही का?
असं सात कड आलेलं पोटातल्या गर्भानं ताने बिरुदेवानं पाहिलं त्या वेळेला त्या बाया असलं पाणी घालणार, माझ्या आईला मारून टाकणार, आई मेल्यानंतर आपला जन्म कसा होणार.
तो म्हणून पोटातल्या गर्भानं विचार केला होता तदा तो त्यावेळी.
तान्या बिरुदेवाने आईच्या पोटात माया मोहरी सोडली न मावच त्याच वेळा आईच्या पोटात हिवाळा सोडला आणि हिवाळ्याने या गंगा सुरावतीचा अंग बर्फाच्या लादीसारखं झालं होतं त्यावेळेला.
तो झाल्या बरोबरीला स्वतःच्या दोघे दासीने विचार केला होता स्वतःच्या मनाला तो त्यावेळी.
आणि बोलायला बघा लागल्या बाबा, सांगायला बघा लागल्या वगैरे त्या बघा.